बीडमधून पुन्हा एकदा धक्कादायक बातमी समोर येते. बीडमधील ashti तालुक्यातील वाहिरा परिसरात दोन सख्ख्या भावांची निर्घृण हत्या करण्यात आल्याने मोठी खळबळ माजली आहे. पारधी समाजातील दोघांची हत्या झाली आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे त्या दोन तरुणांच्या नातेवाईकानेच त्यांचा निर्घृणपणे चाकूने खून केल्याचे समोर आले आहे. यामुळे ashti तालुक्यातील वाहिरा भागातील नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण असून ते जीव मुठीत धरून जगत आहेत. या प्रकरणी पोलिसांनी 4 संशयितांना ताब्यात घेतला असून अधिक तपास सुरू आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार अजय भोसले आणि भरत भोसले अशी मृत तरुणांची नावे आहेत. अजय आणि भरत यांच्या त्यांच्या एका नातेवाईकासोबत जुना वाद होता आणि याच वादातून रात्री निर्घृणपणे या दोघांची हत्या झाली. दोघे भाऊ नगर हद्दीवरील हातवळण या मूळ गावचे आहेत. या गावापासून 5 किलोमीटर अंतरावर वाहिरा गावच्या परिसरात या दोघांची हत्या झाली. वादातून त्यांच्या नातेवाईकानेच त्यांच्यावर चाकूने हल्ला केला आणि त्यांचा जीव घेतला. यामुळे मोठी खळबळ माजली आहे. अजय आणि भरत या दोघांचे मृतदेह ashti उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले असून पोस्टमॉर्टम करण्यात येईल. या प्रकरणी संशयित 4 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून अंभोरा पोलीस अधिक तपास करत आहेत. खून नेमका कधी, कसा केला, काय वाद होता याची पोलिसांकडून अधिक चौकशी करण्यात येत आहे. अशाच विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Lokasha tv आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.